गोवा कॅसिनो मटका मालकांवर कारवाई करावी, शिंदे शिवसेना महिला जिल्हाप्रमुख यांनी वेधलं लक्ष, वाघ यांची पोलीस प्रशासनाकडे मागणी. गोवा कॅसिनो आणि मटका मालकांवर म्हणजेच पर्यायानं जुगार अड्डा चालवणाऱ्या मालकांवर कारवाई करावी अशी मागणी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेनेच्या कोल्हापूर जिल्हा महिला प्रमुख मागासवर्गीय विभाग रुपाली वाघ यांनी निवेदनाद्वारे केले. सध्या प्रसार माध्यमांमध्ये जयसिंगपूर परिसरात अवैध धंद्यांबरोबरच जुगार रेट चालू असल्याचं वृत्त प्रसिद्ध होत आहे आणि त्यानुसारच मटका अड्डा चालवणाऱ्या किंवा जुगार अड्डा चालवणाऱ्या मालकांवर जयसिंगपूर पोलीस कारवाई का करत नाहीत असा सवाल उपस्थित करून या अड्डा चालकांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. जयसिंगपूर हे शहर राजर्षी शाहू महाराजांनी त्यांचे जनक पिता श्रीमंत जयसिंग महाराज यांच्या स्मरणार्थ वसवलेली बाजारपेठ आहे. या शहरामध्ये जयसिंगपूर गावचा मूळ रहिवासी असे एकही कुटुंब नाही. कामधंद्यांच्या आणि व्यवसायाच्या नोकरीच्या निमित्तानं या शहरामध्ये स्थायिक झालेले संपूर्ण महाराष्ट्रातील आणि परराज्यातील विविध धर्मसंप्रदायाचे लोक आहेत. नेहमी शांतता, कायदा आणि सुव्यवस्था या दृष्टीने योग्य असं हे शहर असल्याची आजपर्यंतची खासियत आहे. मात्र या शहरात अवैध आणि बेकायदेशीर धंदे फोफावतात ही बाब निश्चितच गौरवास्पद नाही, अशी जाणीवच या शिवसेनेच्या महिला नेत्याने करून दिल्याचं दिसत आहे. Anvestion Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून डॉक्टर सुभाष सामंत.